नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp Pune महापालिका रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पुणे महानगरपालिकेचे प्रभाग रचना जाहीर झालेली आहे. या प्रभाग रचनेचे राजकीय पडसाद मोठ्या प्रमाणात उमटत आहेत आणि भाजपनं ही प्रभाग रचना आपल्या सोयीची करून ठेवलेली आहे का, मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसची देखील कोंडी याच्यातून झालेली आहे का, अशा सगळ्या बाबी या याच्यामध्ये आपण तपासणार आहोत. याचा सगळा जो आजचा जो पहिला भाग आहे, आपण विधानसभा मतदारसंघ निहाय आपण या सगळ्या प्रभाग रचनेची माहिती घेणार आहोत. प्रत्येक प्रभागाची तोंड ओळख ही तुम्हाला करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. विधानसभा मतदारसंघातील सगळी जी राजकीय समीकरणं कशी आहेत, कशी बदलणार आहेत आणि कोणकोणत्या राजकीय नेत्यांना धोका आहे, कोणी कोणी आपली सीट ही सेफ करून ठेवलेली आहे, याचा सगळा धांडोळा या आपल्या कार्यक्रमामध्ये घेण्याचा आपला प्रयत्न आहे. तर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, ही जी सगळी प्रभाग रचना झालेली आहे, महा पुण्यामध्ये जवळपास प्रभागामध्ये चार नगरसेवक निवडून येतील. फक्त असा एक जो प्रभाग आहे की ज्या ठिकाणी पाच नगरसेवक निवडून येणार आहे, तो आहे आंबेगाव कात्रजचा. एक लाख चौदा हजार नऊशे सत्तर इतकी मोठी लोकसंख्या त्या ठिकाणी आहे आणि मतदारांची संख्या याच्या जवळपास दीडपट असू शकते. म्हणजे दीड लाख ते पावणे दोन लाख लोक हे पाच नगरसेवक निवडून येणार आहेत. तुम्हाला आधी सांगितलेलं आहे की विधानसभा मतदारसंघ आहे आपण जाणार आहोत आणि आजचा पहिला जो आपला मतदारसंघ आहे विधानसभेचा, हा आहे Wadgaon शेरी मतदारसंघ. या Wadgaon शेरी मतदारसंघामध्ये सहा प्रभाग झालेले आहेत. सहा प्रभाग म्हणजे तब्बल चोवीस नगरसेवक या Wadgaon शेरी मतदारसंघातनं निवडून जाणार आहेत. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की दोन या Wadgaon शेरी मतदारसंघाला शिरूरमधलं वाघोली हे गाव जोडण्यात आलेलं आहे. त्यामुळं असं झालेलं आहे की दोन आजी आमदार आणि दोन माजी आमदार या चौघांची खरं तर राजकीय रणधुमाळी या Wadgaon शेरी मतदारसंघामध्ये लढली जाणार आहे. दोन आजी आमदार कोण, तर वडगाव शेरीचे विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे बापूसाहेब पठारे आणि शिरूरचे आमदार ज्ञानेश्वर कटके. ज्ञानेश्वर कटके हे जे ज्या वाघोली गावचे रहिवासी आहेत ते गाव महापालिकेत आल्यामुळे हे दोन आजी आमदार महापालिका निवडणुकीनिमित्तानं एकमेकांच्या विरोधातच लढणार आहेत, अशा प्रकारची वॉर्ड रचना झालेली आहे. दुसरीकडे जे दोन माजी आमदार आहेत, भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार सुनील टिंगरे यांनी मात्र आपापले जे प्रभाग आहेत, म्हणजे जगदीश मुळीक यांनी आपल्या भावासाठी तर सुनील टिंगरे यांनी देखील आपल्या भावासाठी म्हणजे सुहास टिंगरे यांच्यासाठी आपले प्रभाग हे सेफ केल्याचं बोललं जात आहे. तसंच भाजपच्या नेत्यांनी अशी चलाखी केलेली आहे की जो सोसायट्यांचा भाग आहे, जो सुशिक्षित भाग आहे, तो आपल्या मतदारसंघाला जोडला जाईल, हे देखील त्यांनी अतिशय राजकीय चतुराईनं पाहिलेलं आहे. त्यामुळं या Wadgaon शेरी मतदारसंघामध्ये चार बड्या नेत्यांना एकमेकांशी झुंजावं लागणार आहे लागणारच आहेत. त्यासोबत अनेक ठिकाणी आता आपल्याला स्थानिक कशा लढती होऊ शकतात याचा देखील आणि त्याचं प्रभाग रचना कशी आहे हे देखील पाहणार आहोत. तर याच्यामध्ये आपला सगळ्यात जो प्रभाग क्रमांक एक आहे हा प्रभाग क्रमांक एक दाखवावा अशी मी माझा सहकारी अभिषेक याला विनंती करतो. तो तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. प्रभाग क्रमांक एक, या प्रभाग क्रमांक हा जो आहे याला कळस धानोरी असं नाव देण्यात आलेलं आहे. हा देखील असा जुना प्रभाग याच नावानं होता आणि त्याचा नंबर देखील एकच होता. त्यामुळं कळस धानोरी हा जो प प्रभाग आहे या ठिकाणी तब्बल ब्याण्णव हजार सहाशे चव्वेचाळीस इतकी लोकसंख्या या ठिकाणी आहे. या प्रभागामध्ये एक जागा अनुसूचित जमातींसाठी देखील येऊ शकते अशा प्रकारची त्या ठिकाणी लोकसंख्येचं गणित आहे आणि त्यामुळं ही जी जागा आहे या एस टी जागेसाठी सुद्धा या मतदारसंघामध्ये एक जागा राखीव राहणार आहे. त्यामुळं कळस धानोरीची जर आपण रचना पाहिली तर हा जो सगळा प्रभाग आहे या प्रभागामध्ये कळस आणि धानोरी या दोन मुख्य गावांचा समावेश आहे. आणि या ठिकाणी जर आपण याची सगळी प्रभाग रचना पाहिली जी तुम्हाला मॅपवर दिसते आहे तर या हा जो प्रभाग आहे तर हा बोपखेलपासून सूर म्हणजे त्याची जी सीमारेषा आहे ती बोपखेल आहे आणि बोपखेल बोपखेल देखील याच्यामध्ये आलेला आहे. याशिवाय ती जी नदी आहे मुठा नदी, ही मुठा नदी संपूर्णपणे म्हणजे मुठा नदी ही संपूर्णपणे या प्रभागामध्ये घेण्यात आलेली आहे. त्यामुळे या मुठा नदीच्या काठच्या ज्या सगळ्या काही वस्त्या असतील किंवा जी सगळी काही गावं असतील ती सगळी प्रभाग क्रमांक एकमध्ये आपल्याला दिसू शकतात. दुसरी अशी महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामधल्या मध्ये प्रमुख ठिकाणं कोणती आहेत तर मुंजाबा म्हणजे लोहगावचा देखील काही भाग याच्यामध्ये आलेला आहे. याच्यामध्ये मुंजाबा वस्ती आहे, साईधाम सोसायटी आहे. याशिवाय इकडे आपल्याला जे प्रमुख काही दिसतं आहे आनंद पार्क नगर आहे, the village आपल्याला पूर्वीकडे संपूर्णपणे दिसून येत आहे. याशिवाय विश्रांतवाडी हा जो भाग आहे हा विश्रांतवाडीचा भाग देखील या संपूर्णपणे मतदारसंघामध्ये आपल्याला दिसतोय. या याची जी सीमारेषा जी आहे तर ही पोरवाल रोडची सीमारेषा आपल्याला बहुतांश पद्धतीनं सगळीकडे दिसून येते. कलवड वस्ती दिख वस्तीचा देखील भाग या प्रभाग क्रमांक एकमध्ये आलेला आहे. त्यामुळे लोहगाव जे गा गाव आहे लोहगाव गावाचा देखील काही मोठा भाग या प्रभाग क्रमांक एकमध्ये आलेला आहे. आता प्रभाग क्रमांक एकमध्ये कोण कोण उमेदवार असू शकतात आणि कोण कोण ह्या असू शकतात तर याच्यामध्ये माजी नगरसेवक अनिल टिंगरे हे भाजपकडनं प्रबळ असे इच्छुक मानले जातात.
दुसरं जे नाव आहे ते आहे रेखा टिंगरे. जी रेखा टिंगरे या देखील माजी नगरसेविका आहेत. त्या कोणत्या पक्षाकडनं उभ्या राहतील हे काही आपल्याला आत्ता सांगता येणार नाही, कारण त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ऐन वेळेस त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार बापूसाहेब पठारे यांना साथ दिलेली होती आणि आता मात्र ते अजित पवार यांचे फलक लावत आहेत आणि त्यामुळं रेखा टिंगरे हे नक्की कोणत्या पक्षाकडनं उभ्या राहणार याची देखील उत्सुकता राहू शकते. सुनील टिंगरे यांचा जो पराभव झाला, म्हणजे सुनील टिंगरे यांना यांचं खरं तर कळस धानुरे हा बालेकिल्ला मानला जात होता, पण अचानक रेखा टिंगरे यांनी बापूसाहेब पठारे यांना साथ दिल्यामुळं जो काही निसटत्या मतांनी सुनील टिंगरे यांचा पराभव झालेला आहे त्याच्यामध्ये रेखा टिंगरे आणि त्यांचे पती चंद्रकांत टिंगरे यांचा देखील समावेश आहे. त्यामुळे रेखा टिंगरे यांना निवडून येण्यासाठी सुनील टिंगरे हे मदत करणार का, ही देखील यापुढे आपल्याला गोष्ट पाहावी लागेल. यानंतर जे महत्त्वाचं नाव आहे धनंजय जाधव किंवा त्यांच्या पत्नी या तर तुम्हाला माहिती आहे या दोघांचं जे आहे की वडगाव या मतदारसंघामध्ये हे दोघेजण चिकन वाटप या कार्यक्रमामुळे प्रसिद्ध झालेले होते.
पूजा जाधव.
त्यांनी जे या प्रभागातले मतदार होते त्यांना आखा आषाढ आषाढाच्या निमित्तानं चिकन एक किलो चिकन घरटे असं वाटलेलं होतं. नंतर श्रावण महिन्यात देखील त्यांनी घरपोच अशा पालेभाज्या देखील त्यांनी वाटलेल्या होत्या. त्यामुळं आता महिलांमधनं जर उमेदवारी आली तर त्या या भाजपच्या देखील प्रबळ अशा इच्छुक आहेत आणि त्यांचे पती देखील जर भाजपची उमेदवारी मिळाली तरी इच्छुक आहेत आणि त्यांची अशी तयारी आहे, जर आपल्याला असं म्हणतात की जर त्यांना भाजपकडनं उमेदवारी मिळू शकली नाही तर ते कोणत्याही पक्षाकडनं या निवडणुकीमध्ये उतरू शकतातच.
पूजा जाधव.
दुसरं आणखीन जे नाव आहे ते आहे माजी नगरसेवक म्हस्के हे देखील या प्रभागातनं इच्छुक असू शकतील. त्यानंतर संतोष खांदवे, रावसाहेब रागपसरे ही देखील काही जी मंडळी असतील ते बी जे पीकडनं निवडणूक लढू शकतात. त्यामुळं प्रभाग क्रमांक एक जो आहे हा सोसायट्या म्हणा, वस्ती म्हणा आणि काही झोपडपट्टी असा संमिश्र बनलेला आहे. आणि असं म्हणतायत की अनिल टिंगरे यांनी आपल्या सोयींची प्रभाग रचना होईल अशा पद्धतीनं प्रयत्न केलेले होते, कारण ते भाजपचेच नगरसेवक त्या त्या ठिकाणी होते. त्यामुळं हा प्रभाग देखील पुढच्या काळामध्ये राजकीयदृष्ट्या चुरशीचा होऊ शकतो. जर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची जर युती झाली नाही तर या ठिकाणी आपल्याला अतिशय चुरशीच्या लढती पाहायला मिळू शकतील. आता येऊ आपण प्रभाग क्रमांक दोनमध्ये. हा प्रभाग क्रमांक दोन आहे. याच्यामध्ये याचं जे नाव आहे ते नाव आधी म्हटलं त्या पद्धतीनं फुलेनगर नागपूर चाळ असं आहे. आणि या प्रभागामध्ये टिंगरेनगर जे सुनील टिंगरे यांचा जो बालेकिल्ला आहे तो बालेकिल्ला या प्रभाग क्रमांक दोनमध्ये त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळं अशी चर्चा आहे की सुनील टिंगरे यांचे बंधू सुहास टिंगरे हे या प्रभागातनं निवडणूक लढू इच्छितात. भाजपकडनं मंगेश गोळे, सुभाष चव्हाण, राहुल जाधव, आदिती बाबर, श्यामा जाधव ही देखील मंडळी इच्छुक आहेत. तसंच हर्षद जाधव, वर्षा जाधव ही देखील मंडळी प्रभाग क्रमांक दोनमधनं इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जे इच्छुक आहेत त्यांचे नाव आहे सुनील ओगले, नानासाहेब नलावडे, उज्ज्वला नलावडे, निखिल गायकवाड आणि डॉक्टर योगेश कदम ही मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं येऊ शकतात. त्यामुळं या ठिकाणी देखील चुरशीची लढत होऊ शकते. याची जर सीमारेषा जर पाहिली तर ती आधी म्हटलं त्या पद्धतीनं टिंगरेनगर याच्यामध्ये आलेला आहे. विश्रांतवाडीचा बराचसा भाग म्हणजे जे विश्रांतवाडीचा जो आपण चौक म्हणतो तो देखील विश्रांतवाडीचा चौक याच्यामध्ये आलेला आहे. याशिवाय एअरपोर्ट रोड याच्यामध्ये आलेला आहे, विद्यानगर याच्यामध्ये आहे, फाय नाईनचा जो एरिया म्हणतो तो देखील आहे, आकाश नगर आहे. आणि हे जे सगळं आहे याची जी सीमा आहे महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड कॉलनीचा देखील काही भाग याच्यामध्ये यांनी याच्यामध्ये प्रभागामध्ये समाविष्ट केलेला आहे. रामवाडी मेट्रो स्टेशनच्या अलीकडचा भाग हा याच्यामध्ये आलेला आहे. एअरपोर्टचा रोड जो आहे म्हणजे जो कल्याणनगरकडनं एअरपोर्टचा जो रोड जातो तो रोड त्यांनी या याच्यासाठी सीमारेषा म्हणून ठेवलेला आपल्याला या याच्यामध्ये दिसून येत आहे. यानंतर जे महत्त्वाचे काही आकाशनगर याच्यामध्ये आपल्याला वरती दिसत आहे. आणखीन खाली जर आपण आलो मोहनवाडीचा भाग याच्यामध्ये आहे, प्रतीक नगर आहे, कॉमर्स झोन म्हणजे जो हाऊसिंग बोर्डच्या जवळपासच एरिया आहे तो त्याच्यामध्ये आहे. नंतर समाज कल्याण ऑफिस विश्रांतवाडी ते त्याच्यामध्ये आलेलं आहे, फुलेनगर आलेलं आहे, इंद्रनगर आलेलं आहे. आणि हा जो सगळा भाग आहे तर त्या गंगाधाम जी सोसायटी आहे त्या सोसायटीची सीमारेषा त्यांनी याच्यामध्ये ठेवलेली दिसून येत आहे. त्यामुळं हा देखील प्रभाग जी रचना जो आहे याच्यामध्ये देखील मोठी लोकसंख्या आहे आणि तब्बल ब्याण्णव हजार सहाशे चाळीस इतकी लोकसंख्या या प्रभागामध्ये ठेवण्यात आलेली आहे. तर आपण येऊया प्रभाग क्रमांक तीनकडं. हा जो प्रभाग क्रमांक तीन होतो सुरू होतोय तो जो आपला एअरपोर्ट रोड आहे त्या रोडपासून सुरू होतो आहे. आणि त्या एअर एअरपोर्ट रोडनं जर आपण गेलो पुढे तर साकोरे नगर म्हणजे आपल्याला विमाननगरमध्ये नेक्साचं जे जे शोरूम आहे तिथून जो प्रभाग सुरू होतो तर अगदी त्याच्यामध्ये जो भाग येतो आहे जाई प्रकाश नगर हे पश्चिम दिशेला आपल्याला दिसतं आहे, इंदिरा नगर याच्यामध्ये आपल्याला दिसतं आहे.
नंतर इको मोबिलिटी म्हणून जे आहे ते आपल्याला दिसतं आहे. जर आपण इकडे पूर्वेकडे गेलो तर आपण थेट वाघोलीच्या सीमेपर्यंत आपण या प्रभागामध्ये पोहोचत आहोत. त्यामुळं हा जर प्रभाग पाहिला तर प्रचंड असा दमवणारा प्रभाग हा इच्छुक उमेदवारांसाठी राहू शकतो. यातलं जर आपण त्याची सीमारेषा जर पाहिली तर अगदी प्रियदर्शन खानावळ म्हणून जे वाघोलीचं टोक आहे तिथपर्यंत या प्रभागाची सीमारेषा सगळी गेलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी अक्षरशः उमेदवारांची दमछाक होणार आहे. आणि या ठिकाणी विद्यमान आमदार बापूसाहेब पठारे यांचे चिरंजीव जे आहेत सुरेंद्र पठारे हे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उमेदवार असू शकतात, तशी त्यांनी तयारी देखील केलेली आहे. आणि दुसरे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे इच्छुक जे आहेत राजेंद्र खांदवे, सुनील खांदवे मास्तर, सागर खांदवे आणि संतोष रागपसरे देखील येऊ शकतात. या ठिकाणी जी चारपैकी एखादी जी जागा आहे ती जागा ही राखीव होऊ शकते, अशा प्रकारची रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळं भाजपचे जे विद्य माजी नगरसेवक आहेत राहुल भंडारे हे देखील या ठिकाणी राखीव जागेवरून निवडून येऊ शकतात. तर या ठिकाणी कोण कोण इच्छुक आहेत, म्हणजे या प्रभागाचंच नाव असं आहे की विमाननगर लोहगाव वाघोली, म्हणजे लोहगाव आणि वाघोली ही देखील मोठी गावं आहेत आणि लोहगावच्याच नेत्यांना फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण त्यांना वाघोलीत पण मतं घ्यावी लागतील, लो विमाननगरमधनं पण मतं घ्यावी लागतील. तर या ठिकाणी भाजपकडे जे कोणी इच्छुक असू शकतात त्याच्यामध्ये मुक्ता अर्जुन जगताप, राहुल भंडारे, श्वेता खोसे गलांडे, विशाल साळी, प्रिया आदित्य खांदवे, अनिल सातव, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रामभाऊ दाभाडे हे भाजपकडनं इच्छुक असू शकतात. याच्यामध्ये आणखीन काही नावं आहेत, ती नावं देखील तुम्हाला मी वाचून दाखवतो जी भाजपकडनं आणि ती वाघोलीमधली नावं आहेत की त्यांना असं वाटतं आहे की आपण या अशा मोठ्या प्रभाग रचनेमध्ये आपण निवडून येऊ शकतो. याच्यामध्ये संदीप सातव हे देखील नाव याच्यामध्ये आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं अजित पवारांकडनं शांताराम कटके हे देखील नाव या प्रभाग क्रमांक तीनमधनं येऊ शकतं. त्यामुळं प्रचंड असा हा प्रभाग क्रमांक तीन असा झालेला आहे. आता आपण येऊया प्रभाग क्रमांक चारकडं. या प्रभाग क्रमांक चारचं नाव आहे खराडी वाघोली. म्हणजे आधीचा होता विमाननगर लोहगाव वाघोली आणि आत्ताचा जो आहे तो खराडी वाघोली. आणि या ठिकाणी देखील तब्बल जी लोकसंख्या आहे ती ब्याण्णव हजार दोनशे त्र्याऐंशी आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील दोन विद्यमान आमदार या ठिकाणी आमने सामने येऊ शकतात आणि येऊ शकतात ना, येणारच आहेत, अशी या प्रभागाची रचना झालेली आहे. तर हा जो या प्रभागाची जी सीमारेषा आहे, जर आपल्याला आता जे दिसत आहे, जो आपण जुना मुंढवा रस्ता म्हणतो त्या जुन्या मुंढवा रस्त्यापासूनची अ, र-, हा, हा जुना मुंढवा जो रस्ता आहे तो सीमारेषा त्याची ठरवण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे भाग आहेत म्हणजे खराडीतले जवळपास, अ, आपण जर पुण्याहून, अ, वाघोलीकडे निघालो तर डाव्या बाजू, बाजू जी आहे ती या सगळ्या प्रभागामध्ये, अ, घेण्यात आलेली आहे. याच्यामध्ये राघवेंद्रनगर, बोराटे वस्ती, चौधरी वस्ती, अ, पंढरीनगर, खराडीचा सगळा भाग, राजाराम पाटील नगर, नंतर ब्लूबेरी रोड, you Eon I T park, हा जो असा आहे हा सगळा खराडीतला भाग घेतलेला आहे. पण याच्यामध्ये आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की खुळेवाडी जी आहे की ती खुळेवाडीचा भाग देखील, अ, या प्रभाग रचनेमध्ये, अ, घेण्यात आलेला आहे. असं वाटत होतं की संपूर्ण जो पुणेनगर जो रस्ता आहे तो संपूर्ण पुणेनगर रस्ता हा प्रभाग तीन आणि चारला छेदेल, पण मध्येच, अ, श्री पार्क सोसायटी म्हणा, खुळेवाडी भाग म्हणा, हा रोडच्या पलीकडचा भाग म्हणजे नगर रोडच्या दुसऱ्या रस्त्याचा भाग देखील या प्रभागामध्ये घेण्यात आलेला आहे. आणि वाघोली गावठाण जे आहे, जर आपण पूर्व दिशेला गेलो तर वाघोली गावठाण देखील या प्रभागामध्ये, अ, घेण्यात आलेला आहे. त्यामुळं वाघोलीतले अनेक दिग्गज नेते या सगळ्या प्रभागामध्ये येऊ शकतील. संपूर्ण केसनंद रस्ता घेऊन थेट विठ्ठलवाडीच्या सीमेपर्यंत जर आपण या ठिकाणी विठ्ठलवाडीची सीमा जर पाहिली तर या विठ्ठलवाडीच्या सीमेपर्यंत हा प्रभाग येऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील आपल्याला चांगली अशी लढत पाहायला मिळू शकते. तर या प्रभागामधनं कोण कोण इच्छुक आहेत ते आपण, अ, जाणून घेऊया. तर या <clears throat> प्रभाग क्रमांक चारमधून भाजपकडनं कोण कोण इच्छुक असू शकतील, तर त्याच्यामध्ये वाघोलीतून समीर भाडळे हे एक इच्छुक असू शकतात, सचिन सातपुते, अनिल नवले, शैलजित बनसोडे, नवनाथ पठारे, अ, ज्योती अनिल जावळकर, संदीप सातव हे देखील वाघोलीचे आहेत, हे यातनं, अ, इच्छुक असू शकतात. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं शरद पवार हा पक्षच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रबळ आहे. माजी नगरसेवक महेंद्र पठारे, विद्यमान आमदार बापूसाहेब पठारे यांचे भाचे, अ, संतोष भरणे, सदाशिव गायकवाड अशी मंडळी देखील या ठिकाणी इच्छुक असू शकतात. असं बोललं जात आहे की या चारपैकी देखील एखादी जागा ही राखीव असू शकते. त्यामुळे हा प्रभाग क्रम-, क्रमांक चार देखील हा प्रभाग क्रमांक तीन प्रमाणे प्रचंड असा विस्तारलेला भाग आहे. आता येऊया आपण प्रभाग क्रमांक पाच कडे. तर हा जो प्रभाग क्रमांक पाच आहे या प्रभाग क्रमांक क्र-, चं नाव आहे कल्याणीनगर Wadgaon शेरी. या कल्याणनगर Wadgaon शेरी म्हणजे जर आपण समजलं तर Wadgaon शेरी गावठाण कल्याणीनगरचा भाग तर याच्यामध्ये संपूर्णपणे आलेला आहेच, पण याच्यामध्ये सोसायट्यांचा जो भाग आहे, जो नगर रोडच्या, अ, पलीकडचा भाग आहे तो देखील याच्यामध्ये आलेला आहे. म्हणजे कल्याणीनगर आहे, आदर्श नगर आहे, याशिवाय रोडच्या पलीकडचा जो भाग आहे की जी हम सोसायटी वगैरे म्हणून जे आहे तो देखील काही भाग या येरवड्याच्या साईडचा देखील याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. त्यामुळं येरवड्याच्या जो आपला पूल आहे त्या पुलापर्यंत या प्रभाग क्रमांक पाचची हद्द जाते. ब्रह्मा सन सिटीसारखं मोठं मोठी टाउनशिप याच्यामध्ये आहे, आनंद पार्क आहे, त्यानंतर धन्वंतरी कॉलनी, कल्याणी नगर असा सगळा जो भाग आहे, रामवाडी हा सगळा भाग या प्रभागामध्ये घेण्यात आलेला आहे. मात्र यातलं एक वैशिष्ट्य आहे, या प्रभागाला लागूनच असलेला धर्मनगर वगैरे मात्र जो भाग आहे तो मात्र याच्यामध्ये घेण्यात आलेला नाही आहे, तो प्रभाग क्रमांक तीनमध्ये टाकण्यात आलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी देखील दिग्गज नेते निवडणूक लढवत आहेत. याच्यामध्ये प्रभाग क्रमांक पाचमधनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडनं आशिष माने, नीता गलांडे, जावेद हुसेन शेख, शिल्पा संजय गलांडे, संजय गलांडे यांची नावं चर्चेत आहेत. तर भाजपकडनं माजी नगरसेवक योगेश मुळीक, संदीप जराड, सुनीता गलांडे, ज्ञानेश्वर शिंदे, मुकुंद गलांडे, कविता महेंद्र गलांडे आश आदींची देखील नावं याच्यामध्ये चर्चेची आहेत. आणि योगेश मुळीक यांच्यासाठी देखील हा प्रभाग सुरक्षित करून घेतल्याचं देखील आधी म्हटलं त्या पद्धतीनं बोललं जातं आहे, कारण सोसायट्यांचा भाग याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. आता आपण येऊया प्रभाग क्रमांक सहा, हा शेवटचा प्रभाग आहे. हा या प्रभागाचं जे नाव आहे ते आहे येरवडा गांधीनगर. तुमच्या नावावर लक्षात आलं असेल की गांधीनगर आणि येरवड्याचा हा जो भाग आहे हा याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक सहाच्या सीमारेषा या तुम्हाला दिसतील. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर Laxminagar, Yashwantnagar, Ritz Carlton hotel, press colony, Nagpur चाळच्या विरुद्ध दिशेचा सगळा भाग याच्यामध्ये आलेला आहे. हाऊसिंग बोर्डाचा देखील मोठा भाग याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. तर प्रभाग क्रमांक सहाकडनं तर भाजपकडनं याच्यामध्ये संतोष राजगुरू, अनवर पठाण, गणेश देवकर, विजय गव्हाणे, दुर्गेश हातागळे, विकास सोनवणे अशी नावं चर्चेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं अक्षदा शैलेश राजगुरू, शैलेश राजगुरू, हनीस अब्बास शेख, किशोर राजाराम विटकर ही देखील नावं चर्चेमध्ये आहेत. आता याच्यामध्ये दोन तीन गोष्टी, असा प्रभाग क्रमांक सहाचा आहे. आता याच्यामध्ये असं झालं असेल की काही इच्छुकांची नावं माझ्याकडनं राहिलेली असतील किंवा त्यांची नावं माझ्यापर्यंत पोहोचली नसतील. प्रभाग क्रमांक सहामध्ये असं पण झालेलं आहे की जे काही विद्यमान नगरसेवक आहेत म्हणजे संजय भोसले वगैरे यांचा देखील भाग याच्यामध्ये तोडण्यात आलेला आहे असं बोलते. याच्यामध्ये गांधीनगर येरवड्यामधनं संजय भोसले हे देखील याच्यामधनं इच्छुक असू शकतात. यातली काही नावं आमच्याकडनं मिस होऊ शकतात किंवा राहू शकतात. जर जे कोणी इच्छुक आहेत किंवा ज्यांचे समर्थक आहेत त्यांनी जर नावं आपल्या आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकली तर पुढचा जो आपण विश्लेषणाचा शो करणार आहोत. आम्ही त्याच्यामध्ये ही नावं नक्की घेऊया. तर वडगाव शेरीमधली प्रभाग रचना ही अशी आहे आणि त्याची राजकीय रणधुमाळी खरं मी आधी म्हटलं त्या पद्धतीनं दोन माजी आमदार आणि दोन विद्यमान आमदारांमधली ही खरी लढत आहेत. आणि पुढची दोन हजार एकोणतीसची जर विधानसभा निवडणूक ही नव्या मतदारसंघ रचनानुसार होणार असेल तर त्याचं भवितव्य काय असू शकतं, म्हणजे वाघोलीसारखं मोठं गाव हे जर उद्या वडगाव शेरी मतदारसंघाला जोडलं गेलं तर काय त्याचे परिणाम होऊ शकतात, हे देखील या आपल्याला महापालिकेच्या निवडणुकीमधनं लक्षात येऊ शकेल. त्यामुळं वडगाव शेरीचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून सांगा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.